नर्मदे हर. श्री देव सिद्ध बाबा नरसिंगपूर या आश्रमामध्ये रात्री आम्ही मुक्कामी होतोत आणि आता या ठिकाणावरून सुरुवात करत आहोत. छानशी सुरुवात आजच्या दिवसाची. सुप्रभात सर्वांना. नर्मदे हर. शेजारी पेट्रोल पंप आहे आणि नरसिंगपूरचाच हा शेवटचा भाग येत आहे, कारण नरसिंगपूर हा जिल्हा असल्याकारणाने खूप मोठा त्याचा विभाग आहे. आणि हा आश्रम आहे श्री देवसिद्ध बाबा चमत्कारी स्थल, नर्मदा परिक्रमा रुकने के लिए निशुल्क सेवा. आणि आजच्या 70व्या दिवसाची सुरुवात इथून आम्ही स्नान संध्या पूजापाठ उरकून पुढे निघालेलो आहोत. ठीक 5:45 वाजलेले आहेत आणि 5:45 वाजता सर्व उरकून आम्ही आज पुढे करेलीच्या बाजूने नर्मदा परिक्रमेला सुरुवात करत आहोत. नर्मदे हर, जिंदगी भर. आजच्या प्रवासातला 70वा दिवस आहे आमचा. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर नर्मदे. सूर्यनारायण भगवान की जय. हा सानप महाराज परिक्रमेतील 70वा दिवस आहे आणि सूर्यनारायण भगवंताचा अतिशय सुंदर रमणीय या ठिकाणी दर्शन होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही करेलीच्या एक 5-6 किलोमीटर पाठीमागे आहोत आणि आज नरसिंगपूरच्या शेवटच्या टोकापासून निघाल्यापासनं गडरवारा एक 42 किलोमीटर आहे. तर पाहूया, आजचं टार्गेट आमचं गडरवाराला जाण्याचं आहे. तर पाहूया आता कुठपर्यंत जाणं होतं. या प्रवास तर चालू केलेला आहे 5:45 वाजता आणि 5:45 वाजता आम्ही परिक्रमेला सुरुवात केली, परंतु थोडासा थंडीमुळे वेळ जातो.
थोडं शेकत बसलो, चहा पाणी घेतलं आणि आता पुन्हा परिक्रमेला या अगदी सोनेरी भगवंताच्या सूर्यनारायणाच्या किरणाच्या साक्षीने या परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. छानसा परिक्रमेतला अनुभव काल एका महिने अतिशय सुंदर आपला थरारक अनुभव सांगितला, तोही आपण कालच्या भागामध्ये शेअर केलेला आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. ओढा मुक्तीचा चॅनल पहा आणि या परिक्रमेतले अगदी सुंदर सुंदर अनुभव जाणून घ्या. नर्मदे हर, जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काहे की. जय हो सूर्यनारायण भगवान की. नर्मदे हर. सकाळ सकाळ गुऱ्हाळाचा कारखाना आणि नरसिंगपूर म्हटल्यानंतर गुऱ्हाळाला कमीच नाही. बघा, हा आता चालू आहे, अशा प्रकारचा गुळ बनवत आहेत. अभी क्या है भैया, ये गुल बन रहा है? अच्छा, एक अभी हम उसकी टेस्ट देखेंगे कैसी, बहुत अच्छा लगता है. नर्मदे हर. चला, नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की, ऐसा ताजा ताजा गुड़. हे छोटे छोटे गोल गोल उंडे ही बनवतात आणि खोक्यामध्ये पॅकिंग करतायत. नर्मदे हर. भैया, ये कैसा खाएंगे? थोड़ा खाना है तो कैसा, हम उसकी टेस्ट देखेंगे. दिखाओ थोड़ी टेस्ट हमको अभी. अरे हा समोरून जो येत आहे तो नरसिंगपूरवरून येत आहे आणि नरसिंगपूरवरून करेली 21 किलोमीटर आहे. आणि हा जो सरळ जात आहे हा वरचा मार्ग तो सागर झाशी या ठिकाण मार्गे जात आहे. आणि आता हा जो खालून आपण टर्न मारत आहोत, हे चाललेले परिक्रमावासी या बाजूने जे सरळ जात आहेत ते करेलीकडे चाललेले आहेत. गाडरवारा अशा प्रकारे हा मार्ग आहे. नर्मदा जिंदगी भा जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत करेली आणि या करेलीपासून गाडरवारा हा 28 किलोमीटर आहे. नर्मदे हर. या करेली या गावातून आपण आता पुढे चाललेलो आहोत. तहसील कार्यालय करेली. आपण आता गाडरवाडा रोडने पुढे चाललेलो आहोत. इथून 28 किलोमीटर आहे आणि आजचं आपलं टार्गेट आहे गाडरवारा मुक्काम. पाहूया नर्मदे हर माईची काय इच्छा असेल ती. चाले ही परिक्रमा मायेच्या इच्छेवरी, आपल्या हातात काय नाही. नर्मदे हर. जिंदगी. जय हो माई की तो चिंता काय. हा, आपला परिचय?
मनीषा अरविंद वाघमारे, लातूर, महाराष्ट्र.
वा वा, छान.
3 महिने होऊन गेले परिक्रमाला. आता परिक्रमा चालू आहे. आता ओंकारेश्वरला जायचं.
अच्छा, तर 3 महिन्यातला एखादा अनुभव छोटासा.
खूप अनुभव एकदम.
एक छोटा 2 मिनिटाचा.
म्हणजे आम्ही पायी चालत असताना ह्याच्यामध्ये मयाचं जल होतं, दुधामध्ये रूपांतर झालं.
दुधामध्ये? काय बोलताय? अरे वा.
आमच्याकडे ह्याचे फोटो पण आहेत.
वा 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 वा.
काही मोठा कार्यक्रम पण झाला तिथं.
हां हां
तर हे जे दूध होतं ते आम्ही शिवजीला अर्पण केलं.
हां हां
शिवजीला अर्पण केलं.
हा प्रसंग कुठं घडला तुमचा?
हे घडला बघा, जे जयंती माता लागते.
हो हो हो
हा, 21.
लक्कडकोट जंगलामध्ये. हां.
तर तिथं घडला हा प्रकार.
अच्छा, आणि तुम्ही कसं पाहिले अचानक?
म्हणजे एक जयंती, दत्त जयंती होती पौर्णिमेला. पौर्णिमेला दत्त जयंती होती, तर एक छोटं कुत्र्याचं पिल्लू होतं माझ्यासोबत.
हां हां
तर मग त्याला ताण लागली होती, तर त्याला बिस्किट आणि ह्याच्यातलं जल त्याला दिलं. त्याला दिल्यानंतर थोडंसं पुढं मी गेले. मग ते उघडून बघितलं, मला ताण लागली होती, मला उघडून बघितले मी पिण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये दूध झालं.
अरे वा.
असं.
अचंबा आहे मोठा.
अचंबा.
माई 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 की कृपा आहे तो.
हा, माई की.
चमत्कार आहे माईचा खूप मोठा.
हा, चमत्कार आहे.
चलो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि तुम्ही आश्रम चालवताय?
हा.
अच्छा.
म्हणजे सिरावाडामध्ये एका भक्ताने आपल्याला 2 एकर शेती दान दिलेली आहे आश्रमसाठी.
वा वा.
म्हणजे त्यांच्यासोबत पण असं काही गोष्टी घडल्या होत्या की त्यांची आई कोमामध्ये गेली होती.
हां हां
की डॉक्टरने गॅरंटी दिली नव्हती. पण मी गॅरंटी दिली की मया आपले सगळं इच्छा तर पूर्ण करते.
हां हां
म्हणजे काही गोष्टी असे चमत्कार पण घडलाय ना आणि हे माझे कमंडल सिद्ध पण आहे. आणि मी दुर्गा सप्तशती करते ना, तर ती माझी वाणी पण सिद्ध आहे.
वा वा.
पहिली एक परिक्रमा झालेली आहे, ही दुसरी परिक्रमा आहे माझी. आणि जगत कल्याणसाठी ही दुसरी परिक्रमा उचललेली आहे.
हां हां वा, खूप छान. आणि एक तुमचा छानसा अनुभव ऐकल्यानंतर आम्हालाही आनंद वाटलेला आहे. हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे. छान. अशा प्रकारचा वेगवेगळे अनुभव आपल्याला या परिक्रमेमध्ये ऐकायला मिळत असतात. आणि काल आपण एक थरारक अनुभव ऐकला माई. हा एक वाघ डायरेक्ट एका माईच्या अंगावरती येत असताना तिने नर्मदे हर केल्यानंतर तो वाघ अचानक मागे पळाला. म्हणजे एवढी माईची शक्ती आगात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
अशी आहे की जयंती माताच्या इथे पुढे चालल्यानंतर हे पाण्याचं रूपांतर दुधामध्ये झालेलं आहे. हे सर्व नर्मदा मैयाचा चमत्कार आहे, कारण पाण्याचं दूध होणं म्हणजे हे शक्य नाही, परंतु ते जयंती मातापासून निघाल्यानंतर हे झालेलं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर.
अलीकडे अलीकडे या ना.
नर्मदे. आता करेलीच्या पुढे एक 4 किलोमीटरवरती बटेसरा हे गाव पडत आहे आणि आता करपगाव या ठिकाणावरून 6 किलोमीटर आहे आणि करप गावामध्ये आश्रम आहे. नर्मदे. अशा प्रकारचा आजचा हा दिनचर्येतला प्रवास चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो माई की, तो चिंता काय की. नर्मदे हर. नलवडे महाराज आळंदीकर. हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नर्मदे हर. आपका नाम क्या बोले बाबू?
विजय कुमार साहू.
अच्छा, और एक करप्पा गांव है.
करप्पा गांव, हाँ.
अच्छा, नरसिंहपुर.
जिला नरसिंहपुर, तहसील गाडरवारा और थाना करेली.
अच्छा, ठीक है. नर्मदे हर. इस महात्मा के यहाँ हम सानप महाराज ग्रुप आज दोपहर के लिए भोजन प्रसादी पा लिए. उन्होंने हमको बोला, बाबा जी, आप भोजन प्रसादी पाके जाओ. नर्मदे हर. माई इनका पूरा कुटुंब सौख्य भरे, शांति समाधान दे दे, यही प्रार्थना. नर्मदे हर. अन्नदाता सुखी भव. नर्मदे हर. करपा गावामध्ये, करपगाव, या करप गावामध्ये पैदल परिक्रमा साठी भोजन प्रसादी व राहण्याची व्यवस्था आहे. तर आता पाठीमागेच एक सदग्रस्ताने अर्धा किलोमीटर गाव असतानाच आम्हाला भोजन प्रसादी दिली सानप महाराज ग्रुपला. त्याच्यामुळे आम्ही आता सरळ या गावामधून पुढे चाललेलो आहोत. साधारणतः आता 1 वाजलेला आहे. आत्तापर्यंत 20 किलोमीटर चालत आलेलो आहोत आणि आता इथपासनं पुढं गडरवारा 20 किलोमीटर आहे. म्हणून आता 1 वाजता पुढे चालायला सुरुवात केलेली आहे. होय, आता किती वाजता पोहोचणं होतं आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. नारगीमध्ये ही मंदिरामध्ये व्यवस्था आहे. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय. पाठीमागील परिक्रमावासियांसाठी अशा प्रकारचे मार्ग आणि अंतर आणि आश्रम आपण सांगत आहोत. नर्मद जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे नारगीनंतर ही लागते आहे पनारी. एक साधारणतः 3 किलोमीटर नारगीपासून आहे. जिल्हा नरसिंगपूर. आणि इथपासून गडरवारा साधारणतः एक 15 किलोमीटर आहे. चला. जिंदगी भर. जय नर्मदे हा, जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काहे की. चलते रहो, चलते रहो, हरि के गुण गाते रहो. नर्मदे हा. नर्मदे.
वा. नर्मदे हर. नर्मदे हर. ब्रह्मोरी गडरवारा 14 किलोमीटर आहे इथून. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर. आपण चालत आहोत ब्रांच या गावापासून. आणि समोर हे पाचरटाचे मशीनने केलेले गट्टे चाललेले आहेत. आता 5 वाजलेले आहेत. एक साधारणतः 5 एक किलोमीटर आपण जाऊया. नर्मदे हर. आणि मग थांबवून घेऊया. तसं या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी व्यवस्था आहे राम मंदिरामध्ये. नर्मदे हर. जिंदगी भर. नर्मदे हर. एक दुपारी या ठिकाणी थांबलो होतो आम्ही ब्रांच. आता गडरवारा एक 12 किलोमीटर आहे. नर्मदे हर. आता आपण गडरवारा या गावाच्या पाठीमागे एक 10 किलोमीटर आपण चालत आहोत. छानसा सूर्यास्त दिसला आणि अचानक मोह झाला सूर्यास्ताचा फोटो घेण्याचा, म्हणून चला म्हटलं घेऊया. नर्मदे हर. जिंदगी भर.
जय हो सूर्यनारायण भगवान की जय. नर्मदे हर. आपण किती ठरवलं तरी त्याला अर्थ नसतो. माईची जी इच्छा असेल तेच होतं. आम्ही ठरवलं होतं आज गडरवारा या ठिकाणी जायचं, परंतु माईने आमचा मुक्काम श्रीदेव राधाकृष्ण या मंदिरातच निश्चित केलेला होता. त्याच्यामुळे या मंदिरातच आज मुक्काम झालेला आहे. वहानी, वहानी या गावामध्ये. नर्मदे हर. ओढानी. नर्मदे हर, नर्मदे हर. चला, माईच्या हामध्ये आपली हा. नर्मदे हर. जिंदगी. आज रात्री यांच्या चरणाशी आज सानप महाराज ग्रुपचा मुक्काम आहे, विश्रांती आहे. नर्मदे हर. राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण. जय हो माई की तो चिंता.